आदरणीय बापूंनी आणि दादांनी मला हे स्टेज उपलब्ध करून दिलं. मला इथं बोलण्याची धाडस, हिंमत माझ्यामध्ये निर्माण केली आणि मला माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक स्त्रियांमध्ये हे धाडस निर्माण करायचं. इथे ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मुली, महिला यांना मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमचा अट्टहास असणार आहे आणि राहील. मला तरुणांसाठी उद्योग व्यवसाय करायचे, आमच्या तरुण महिलांसाठी गृह उद्योग काढायचे. आपल्या तरुणांना आज शिक्षित असून सुद्धा बऱ्याच जणांना नोकरी नाही. आरोग्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये गंभीर आहे, त्यामुळं प्रामुख्याने माझ्या सगळ्या या गोष्टीकडे लक्ष राहणार आहे. तरुणांचा रोजगार, मुलींना काहीतरी व्यवसाय, आरोग्याचे प्रश्न, पाटपाण्याचे प्रश्न हे माझ्या लिस्टवरचे प्राधान्यक्रमाच्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्यावेळेस आपण पूर्ण आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले सहा जिल्हा परिषद गट आणि बारा जिल्हा जिल्हा परिषदचे आपले गण, या सगळ्या गणांमध्ये आणि नगर तालुक्यातले दोन गट आणि चार जिल्हा परिषदचे गण, पंचायत समितीचे गण या ठिकाणी आपण गाड्या पाठवून त्या गोष्टीची जनजागृती केली. का तर आमच्या सर्वसामान्य महिलांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि इतक्या महिलांनी आम्हाला प्रतिसाद दिला. श्रीगोंद्याच्या आपल्या कॉलेजमध्ये एक लावलेलं आपण तिथं बूथ, तिथं कम्प्युटरवर लोक बसून आपले फॉर्म भरून घेतात, तर त्यावेळेस तुमच्या सगळ्या भगिनी तिथं येऊन फॉर्म भरतात. आनंद वाटतो की आमची बहीण घराच्या बाहेर पडायला शिकली आहे, स्वतःची कागदपत्र आणून देते. आणि तुम्हाला मला सांगायचंय, जर तुम्हाला एखादं कागदपत्र कमी असेल, कुठं त्यासाठी अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तिथं सुद्धा तुम्हाला मदत करून ती गोष्ट पूर्ण करू.
च्या काळामध्ये काही माणसं या ठिकाणी चर्चा करतायत की पुणे जिल्ह्यातले काही आमदार या ठिकाणी डिंभे धरणाच्या बोगद्याला त्या ठिकाणी विरोध करतायत, अमुक करतायत, तमुक करतायत. परंतु माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, शेवटी लोकप्रतिनिधी हा प्रत्येक तालुक्याचा प्रत्येक तालुक्याचा हित पाहण्याचं काम करत असतो, म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे. पण त्यांनी त्यांची भूमिका मांडली याचा अर्थ तो निर्णय शासनाने केला असं तुमच्या आमच्या मनामध्ये जर कोणी पेरत असेल तर ते अति अतिशय चुकीची गोष्ट आहे. अशा प्रकारे कुठलाही निर्णय झालेला नाही किंवा होणार सुद्धा नाही, कारण सर्वसामान्य जनतेच्या पैशातून त्या ठिकाणी ती धरणं झालेली आहेत. त्याच्यामुळे तुमच्या आमचा कोणाचा एका तालुक्याचा हक्क कुठल्याही धरणावरती राहू शकत नाही, तो आपल्या संपूर्ण तालुक्याचा हक्क आहे आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वाटा हा आपल्या श्रीगोंदा तालुक्याचा राहणार आहे. त्यामुळे तुमची आमची भूमिका त्या ठिकाणी अतिशय महत्वाची राहणार आहे. तशा पद्धतीनं कुणी काही गैरसमज करत असेल, परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये अजितदादांच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालून त्याला सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम या ठिकाणी होईल. कुणी समज गैरसमज करण्याचं काही कारण नाही. नागवडे सहकारी साखर कारखान्याने बापूंनी ज्या पद्धतीनं आपल्या सभासदांना जो भाव आहे, ऊसाचा भाव आहे, तो इतर कारखान्यापेक्षा नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या शेतकऱ्याचा जर या कारखान्यात ऊस आला, वेळेवर त्याला पेमेंट देण्याचं काम आज तागायत या ठिकाणी नागवडे सहकारी साखर कारखाने केलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. इतर कारखान्यात तशा प्रकारे काम करता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आपण या तालुक्यामध्ये पाहतोय. करून उद्याच्या दिवसापासून आपल्याला कामाला लागायचंय, तशा पद्धतीने आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपल्यावरती विश्वास टाकून आदरणीय अजितदादा पवार यांनी अनेक प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
परंतु आईला मी काल सांगितलं, आई मी आज ह्यावेळेस तुला भेटू शकणार नाही. ती रात्री माझ्याकडं पुण्याला आली आणि सकाळी तिनं मला वळलं आणि नंतर मी बाहेर पडलो. मात्र मी ठरवलं की बाबा अनेक वर्ष आपण कुटुंबाच्या समवेत, आपल्या सगळ्या परिवाराच्या समवेत आपला वाढदिवस घालवत असतो. खूप लोकांना फोन करायचे असतात, भेटायचं असतं, परंतु त्यांनाही सवय झालेली आहे की अजित काही आजच्या दिवस भेटत नाही. आणि मी माझ्या घरच्यांना सांगितलं की आज आता तुम्ही मला वेळ द्या. मला लोक मी ठरवलंय की आजच्या दिवशी जरा माझ्या आया बहिणींच्या मध्ये मला आजचा वेळ घालवायचा. आणि सकाळपासून मी ज्यावेळेस सुरुवात केली त्याच्यातून सगळीकडंच मोठ्या संख्येने माय भगिनी माझी ओवाळणी करत होते, माझं स्वागत करत होते आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे पण यायला उशीर लागला. मला मध्ये मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं काम करत असताना सरकारबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. काहींना तो योग्य वाटला तर काहींना तो अयोग्य वाटला, त्याच्या खोलात मी जात नाही. पण ठरवलं की बाबा आपण काम करायचं आणि विकासाच्या करता, लोकांचं भलं करण्याच्या करता आपण सरकारमध्ये जायचं. शेतकरी बांधवांनो, इथं तुम्ही पण मोठ्या संख्येने आलात, पण म्हणतो माझ्या माय माऊली देखील मोठ्या संख्येने आहे. मी आपल्या सर्वांचं सुरुवातीला स्वागत करतोय. आपल्या अनुराधाताईंनी तर केलेलंच आहे. मला एक तुम्हाला सांगायचं की मी सरकारमध्ये गेल्यानंतर मी विचार करत होतो की बाबा आपण सरकारमध्ये आलो तर लोकांची कामं करण्याच्या करता आलो, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता आलो. अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं मी मंजूर केली, ती कामं सुरू आहेत. पण मी विचार केला की बाबा इतके वर्ष आपण दहा वेळेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्या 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 वेळेची परिस्थिती बघून तो मी सादर केला. यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना गरीब आणि विकास या दोघांची सांगड घालायची आणि या दोघांना जी काही मदत करता येईल, राज्याचा कारभार योग्य पद्धतीनं आर्थिक शिस्त न बिघडवता पुढे देत असताना समाजातल्या कुठल्याही जाती धर्मातली माझी महिला, माय भगिनी, माय माऊली जी गरीब आहे तिला मदत झाली पाहिजे. आणि त्याच्यातूनच भगिनींनो, मी एक महत्वाची योजना त्या ठिकाणी आणली. ती योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. ही योजना आणली. दहा वेळेला अर्थसंकल्प सादर करत असताना अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि मग माझ्या लक्षात आलं की बाबा आपण काटेवाडी सारख्या ग्रामीण भागातनं बारामतीमध्ये आलो, बारामतीचं पुणे जिल्ह्याचं राजकारण केलं, तिथून राज्याचं राजकारण करतोय. हा नगर जिल्हा तर माझा आजोळ असल्यामुळं माझा एक जवळचा जिल्हा आणि आपल्या ह्या मायमाऊलींना आपण बजेटमधनं काहीतरी दिलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम लावलेले, वेगवेगळी बंधनं घातलेली आहेत. मला गरिबांना द्यायचं होतं, त्याच्यामुळं ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा प्रकारची महिला, ती कुठल्याही जाती धर्माची असू, अठरा पगड जाती बारा बलुतेदार, कुठल्याही समाजाची असू, मागासवर्गीय असू, आदिवासी असू, अल्पसंख्याक असू, भटक्या समाजातली असू, सर्वसाधारण समाजातली असू, ओबीसी समाजातली असू, कोणत्याही समाजातली असू, त्या महिलेला मदत झाली पाहिजे. मात्र